नमस्कार, मी वंशिता जाधव आपण सर्वांचे स्वराज लाईव्ह मध्ये स्वागत करते.
गणेश मिरवणूक काढली झिंगझिंग झिंगाट गाण्यावर; आयोजक भान विसरले का? सर्वसामान्यांचा सवाल. भारतीय समुदायात वाद चिघळणारे कट्टरपंथी मात्र गाढ झोपेत. श्री गणेश हे आस्थेचे प्रतीक असून हिंदू धर्मीय कोणतेही शुभकार्य करताना श्री गणेशाची पूजा करून शुभ काम करतात. श्री गणेश चतुर्थीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात गणपती बाप्पाची मूर्ती घरोघरी व सार्वजनिक मंडळे स्थापन करून मनोभावे पूजा करतात आणि श्री गणेशाकडे सुखसमृद्धीची प्रार्थना करून दुःख हरवून टाकण्याची शक्ती मागतात. मात्र याच बाप्पाच्या मिरवणुकीत बिरवाडी शहरातील एका मंडळाने झिंगझिंग झिंगाट लैला मैं लैला या गाण्यासारखी हिंदी मराठी चित्रपटाचे गाणे वाजवून मिरवणूक काढली. त्यामुळे या मंडळाला नेमकी भक्ती आणि धर्म कळला नाही का, असा सवाल सर्वसामान्य नागरिक करत आहेत. जाणून बुजून हिंदूंच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न केला असाही सवाल उपस्थित होतोय. खरे तर बाप्पाचं विसर्जन मिरवणूक भक्तिमय वातावरणात निघणे अपेक्षित होते, मात्र इथे भलतेच घडले. चक्क प्रेमाची गाणी वाजवून मिरवणूक काढण्यात आली. अशा मंडळांना वेळेत थांबवले नाही तर पुढे नवरात्र उत्सव येत आहे. या उत्सवात जगतजननी आदिशक्तीचे आगमन होणार आहे. त्यामुळे देवीला सुद्धा चित्रपटावरच्या गाण्यांवर नाचवण्याची भीती आता आस्था ठेवणाऱ्या लोकांना वाटत आहे. बिरवाडी शहर फक्त निमित्त आहे, मात्र देशभरात अशाच प्रकारे बाप्पाची विटंबना होताना दिसत आहे. हीच भयानक घटना इतर धर्मीयांनी केली असती तर कट्टरपंथीयांचे अनेक मोर्चे काढले असते. यावरून कट्टरपंथीय फक्त वाद पेटवून धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. अशा मंडळांना चपराक केव्हा बसणार बाप्पाच ठाऊक. स्वराज लाईव्हसाठी संपादक तुकाराम साळुंखे, महाड.